वाशिम नगरपरिषद हद्दीतील पोलीस वसाहती समोरील झोपडपट्टी धारकांचे उपोषण. वाशिम नगरपरिषद हद्दीतील पोलीस वसाहती समोरील झोपडपट्टी धारकांना उठवण्याचा उपक्रम हे शासन करत आहे. गेले पंचवीस ते तीस वर्षापासून ते नागरिक त्या ठिकाणी राहतात. नगरपरिषदचा टॅक्स तसेच लाईन बिल गेल्या तीस वर्षापासून भरतात. तसेच त्या ठिकाणचे रहिवासी दाखले आहेत. नगरपरिषदेचे स्वच्छालय सुद्धा त्या ठिकाणी बांधून देण्यात आले. एवढे सारे पुरावे असून सुद्धा त्या नागरिकांना बेघर करण्याचा डाव या शासनाचा आहे. त्या संदर्भात नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांनी त्या उपोषणाला भेट देऊन नागरिकांना आश्वासन दिले की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला बेघर होऊ देणार नाही. आम्ही सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. तसेच जिल्हाधिकारी भुवनेश्वर यांच्याशी चर्चा करून संबंधितांना न्याय मिळावे त्या संदर्भात चर्चा केली असता जिल्हाधिकारी भुवनेश्वर यांनी सांगितले, शहानिशा करून मी न्याय देण्याचा प्रयत्न करेन, परंतु जोपर्यंत या नागरिकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे नागरिक उपोषण मागे घेणार नाहीत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यांना बेघर होऊ देणार नाही याची नोंद शासनाने घ्यावी. उपस्थित वाशिम शहराध्यक्ष रविभाऊ वानखेडे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वरागडे, वाहतूक सेना शहराध्यक्ष उमेश टोलमारे व इतर मनसे सैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी Abdul Aziz, news twenty four, aapki awaz.
जय महाराष्ट्र. मी मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे. वाशिम शहरातील सिव्हिल लाईन भागातील काही नागरिक गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून राहतात. आता दोन चार दिवसापूर्वी यांना पांडेबा चिपडे आणि पांडेबा आडे नगर परिषद कर्मचारी यांनी आणि काही अनोळखी चार ते पाच इसम होते, त्यांनी येऊन या रहिवाशांना असे सांगण्यात आले की तुम्ही दोन दिवसात तुमचे घरं खाली करा, अन्यथा तुम्हाला बुलडोझरने जमीनदोस्त करण्यात येईल, तर तुम्हाला तिथेच गाडून देण्यात येईल. अशा प्रकारची भाषा एका कर्मचाऱ्याने नगरपालिकेच्या वापरली, हे न शोभणारी भाषा आहे. परंतु मी सांगू इच्छितो, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून हे रहिवासी राहतात. नगरपालिकेची टॅक्स पावती, नगरपालिकेचं नळ आणि शासनानं दिलेला संडास आणि इलेक्ट्रिक मीटरचं बिल मीटर हे सर्व असताना नगर परिषदला महसूल देत असताना गेल्या पंचवीस तीस वर्षापासून महसूल देतात. अशा रहिवाशांना जर शासन एखाद्या शासनाचा दवाखाना म्हणा, कोणतीही इमारत बांधण्यासाठी जर या रहिवाशांना उठत असेल, मला शासनाला एकच सांगायचं आहे, परंतु या शा जे काही रहिवासी आहेत यांची पर्यायी व्यवस्था पहिले लावा, नंतरच यांना हे ज जागा रहिवासी खाली करतील. मी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने सांगू इच्छितो, या रहिवाशांना जर जोर जबरदस्ती करून काढण्याची शासनाने जबरी जर हुकमी चालवली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या जनतेसाठी सदैव महाराष्ट्र निर्माण सेना रस्त्यावर उतरेल. माझे सहकारी शहराध्यक्ष रवी वानखेडे, माझे सहकारी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष तसेच सर्व हे सिव्हिल लाईन भागातील नागरिकांना मी इथं आश्वासित करू शक इच्छितो, तुम्हाला कोणीही त्या जागेहून हलवणार नाही याची मी तुम्हाला हमी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.